नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. मी आज आपणासमोर वाहन आणि आयुष्य हा मी एक लिहिलेला छोटासा सामाजिक संदेश, नवयुवकांसाठी जो मी एक सामाजिक संदेश लिहिला आहे, वाहन आणि आयुष्य, मी आपणासमोर या ठिकाणी सादर करतोय. वाहन नावाप्रमाणे बरंच काही वाहतं. वाहन नावाप्रमाणे बरंच काही वाहतं. कधी माणसं तर कधी सामान वाहतं. वाहन नावाप्रमाणे बरंच काही वाहतं, कधी माणसं तर कधी सामान वाहतं, पण हेच वाहन कधी कधी माणसाचा जीवसुद्धा वाहतं. हल्लीच्या काळामध्ये बाईक मुलांना वाटतं फॅशन. हल्लीच्या काळामध्ये बाईक मुलांना वाटतं फॅशन, पण हेच साधन वाढवतं घरच्यांचं टेन्शन. शक्य नसतानाही करून जीवाची ओढाताण, शक्य नसतानाही करून जीवाची ओढाताण, ह्यांना मात्र बाईक पाहिजे आलिशान. मागे माणसं वेळेत पोचण्यासाठी वापरायची वाहनं, मागे माणसं वेळेत पोचण्यासाठी वापरायची वाहनं, आत्ता मात्र स्टाईल मारायला वापरतात विनाकारण. नशेत होऊन धुंद गाडी चालवतात बेधुंद, नशेत होऊन धुंद गाडी चालवतात बेधुंद, तुटून जाईल नात्यांचा अतूट संबंध. वापरून हेल्मेट बाईक चालवा सुरक्षित, वापरून हेल्मेट बाईक चालवा सुरक्षित, मग या गोष्टीपासून का होताय दुर्लक्षित? घरी नटायला ह्यांना पाहिजे असतो आरसा, घरी नटायला यांना पाहिजे असतो आरसा, पण गाडीला मात्र नको असतो आरसा. तुम्हाला प्रिय असतात तुमचे दोन डोळे, तुम्हाला प्रिय असतात तुमचे दोन डोळे, मग का करताय गाडीचे बंद डोळे? असेल प्रेयसी जर सोबत, असेल प्रेयसी जर सोबत, एक वेगळीच वेगाची ऊर्जा संचारते यांच्या अंगात. आयुष्यात तू एकटा नाहीये मित्र, आयुष्यात तू एकटा नाहीये मित्र, मग उगाच कशाला ओढवून घेतोस खतरा? जन्माला येणं हे देवाचे उपकार, जन्माला येणं हे देवाचे उपकार, पण चांगल्या पद्धतीने आयुष्य जगणं हे मात्र संस्कार. चालवताना वाहन पुढे आणि मागे पण बघ मित्र, चालवताना वाहन पुढे आणि मागे पण बघ मित्र, उजवीकडे आणि डावीकडे सुद्धा बघ, उजवीकडे आणि डावीकडे सुद्धा बघ मित्र. एवढंच नाही, एवढंच नाही तर वरती पण आणि खाली पण बघ, एवढंच नाही तर वरती पण आणि खाली पण बघ, आणि तुझं स्वच्छंदी आयुष्य घरच्यांसाठी जग, तुझं स्वच्छंदी आयुष्य घरच्यांसाठी जग. जसं सांगता येत की ढगाआड गेलेला सूर्य आहे तो परत दिसू शकतो, पण मातीआड गेलेली माणसं आहेत ते पुन्हा दिसून येत नाहीयेत. किंवा एखाद्या झाडाचं फूल असेल किंवा झाडाचं पान असेल, एकदा का गळून पडलं ते परत त्या झाडाला किंवा त्या ठिकाणी जाऊन लागत नसतं. त्याच्यामुळे जो एक अनमोल असा आपल्या या ठिकाणी मनुष्य देह लाभलेला आहे, तो आपण जे पण आयुष्य असेल ते आपण नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत करायचं आहे.